Rolling slow past the shore, sun's on the scene. Palm trees sway.
नमस्कार, कस्तुरी'ज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप सारे आभार. नेहमीचाच प्रश्न म्हणजेच तुम्ही कशा आहात, बरे आहात ना? मस्त राहा, खात राहा. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी चिकनची एक रेसिपी, ती म्हणजे चिकन पॉपकॉर्न्स. लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मंडळी मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. हे मी बोनलेस चिकन घेतले, छान असं छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ते मस्त असे धुवून घेतलेत. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण घालणार आहोत आता लिंबाचा रस, काश्मीरी लाल मसाला आहे तो सुद्धा मी घालून घेते, चाट मसाला, काली मिरी पावडर, ते ऑरेगॅनो पावडर, आले लसूणची पेस्ट आहे ती सुद्धा मी घालून घेते. त्यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये चवीनुसार मीठ. हे छान असं मिश्रण आपण हाताने लावून घेणार आहोत मस्त असं चिकनला असं मिक्स करून घ्यायचंय आणि हे आपण अर्धा तास मॅग्नेटसाठी ठेवून देणार आहोत. एका बाउलमध्ये आपण एक कप मैदा घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा काली मिरी पावडर, चवीनुसार मीठ, हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपण जे आपले आपण चिकन ठेवलं होतं मॅग्नेशनसाठी ते आता आपण एक एक पीस घेऊन आपण ह्या मैद्यामध्ये असे डीप करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे आपण असे डीप करून घेणार आहोत. असं छान असं दाबून घ्यायचंय जेणेकरून जो आपला मैदा आहे छान असा लागेल. हे थंडगार असं पाणी घेतलंय, त्यामध्ये जे आपण कोटिंग केलेलं चिकन होतं ते आपण आता त्यामध्ये डीप करून घेणार आहोत. हे आपले चिकनचे पीस आहेत. एक अशी गाळणी घ्यायची, त्यामध्ये आपण ते चिकनचे पीस ठेवून असे डीप करून घ्यायचे.
जास्त काय हलवायचे नाहीयेत. हे आपलं कोटिंग केलेलं चिकन आहे ते मी डीप पाण्यामधून आता आपण परत एकदा जो आपला मैदा आहे त्यामध्ये परत आपण एकदा छान असे चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपले जे पॉपकॉर्न आहेत ते मस्त असे कुरकुरीत होतील. अशा प्रकारे पूर्ण पीठ आपण काढून घेणार आहोत. आपण मस्त असे डीप करून घेतलेले आहेत. असे मस्त त्या चिकनला असे पदर सुटलेले आहेत. आता आपण हे गरम गरम तेलामधून कुरकुरीत असे होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण आपले जे चिकन आहे ते फ्राय करून घेणार आहोत. एक एक अशा प्रकारे आपण ते सोडणार आहोत तेलामध्ये. आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण ते फ्राय करून घेणार आहोत. आपले चिकन पॉपकॉर्न छान असे मस्त कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. बघू शकता कलर किती मस्त गोल्डन कलर आलेला आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. छान असे आपले चिकन पॉपकॉर्न्स तयार झालेले आहेत. बघू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे हे पॉपकॉर्न्स. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.